ठाण्यात शिवसेनेचा महापौर मिळाल्यानंतर Jallosh rally निघालेली होती. या रॅलीत ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदेसह इतर शिवसेना नेते हजर होते.
आपल्याबरोबर पालकमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. सर, काय सांगाल? सगळे शिवसैनिक खूप आनंदात आणि जल्लोष करताना दिसत आहेत.
आज शिवसैनिकांच्या आणि ठाणेकरांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे. यावेळेस ठाणेकरांनी शिवसेनेला निर्विवाद स्पष्ट बहुमत दिलं. हा विजय ठाणेकरांचा आहे आणि हा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा विजय आहे आणि म्हणून आज विजयी मिरवणूक निघालेली आहे. सगळे आनंद व्यक्त करतायत. आज उद्धव ठाकरे साहेब देखील या आनंदामध्ये सहभागी व्हायला आले होते. आज निवडणूक देखील बिनविरोध झाली आहे महापौर आणि उपमहापौर पदाची. आणि आज विरोधी पक्षनेत्याला देखील, सर्व विरोधी पक्षांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो की विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. त्या सर्वांना विश्वासात घेऊन या पुढील ठाणे शहराच्या विकासाची वाटचाल शिवसेना सुरू ठेवील आणि ठाणे शहराचा सर्वांगीण विकास शिवसेना करेल.
मुंबईच्या लोकायुक्ताच्या निर्णयाबाबत आज सामनामध्ये देखील टीका करण्यात आली होती बीजेपीवर, तर तो निर्णय तुम्हाला पटला नाही असं काही आहे का?
हे बघा, लोकायुक्त फक्त मुंबई पुरताच मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महापालिका, जिल्हा परिषदा सगळीकडे या कारभारावर अंकुश ठेवण्यासाठी निश्चितपणे सगळीकडेच ते समान वागणूक दिली पाहिजे, समान नियम लावला पाहिजे, समान निर्णय घेतला पाहिजे. शिवसेना पूर्णपणे पारदर्शकतेच्या बाजूने आहे आणि म्हणून सगळीकडेच राज्य सरकारचा कारभार देखील पारदर्शक असला पाहिजे.
ठाणेकरांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, मोठे मोठे प्रश्न, तर ते कधीपर्यंत मार्गी लागतील? आता महापौर आपलाच बसलाय.
बिलकुल, शिवसेनेने वचननामा प्रसिद्ध केला आहे. त्या वचननाम्यातली प्रत्येक गोष्ट शिवसेना या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.